नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय घेतलेला असून या संदर्भात शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक 31 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. या ठिकाणी शासन निर्णयाचे 1 ते 3 संदर्भ देण्यात आलेले आहेत. प्रस्तावना देखील करण्यात आलेली आहे. शासन निर्णय काय आहे पाहूयात. शासन निर्णय: शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे ही अर्हता धारण न करणाऱ्या व प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवारांच्या सेवा सातत्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. दिनांक 2/9/2024 रोजी अथवा त्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या सेवेस 3 वर्ष पूर्ण झाली आहेत, अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांना त्यांच्या सेवेस ज्या दिनांकास 3 वर्ष पूर्ण झाली असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक 1/9/2029पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. ब. दिनांक 2/9/2024 नंतर ज्या उमेदवारांच्या सेवेस 3 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांचा शिक्षण सेवक कालावधी कमाल मर्यादेत दिनांक 1/9/2029पर्यंत वाढविण्यात यावा व त्यांना सेवा सातत्य देण्यात येऊ नये. दिनांक 1/9/2029पर्यंत जे उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता धारण करतील अशा उमेदवारांच्या बाबतीत ज्या दिनांकास त्यांच्या सेवेस 3 वर्ष पूर्ण झाली आहेत त्या दिनांकापासून पूर्वलक्षी प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक 1/9/2029पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षण सेवक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20250731151006642 1 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. माननीय शरद श्री माकणे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन.